नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule शहरातील लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्था आणि गुंजन महिला फाउंडेशन Dhule यांच्या संयुक्त विद्यमानाने बुद्धिस्ट वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील साक्री रोड परिसरातील लुंबिनी वन बुद्ध विहार सिंचन भवनाच्या पाठीमागे येथे आयोजन करण्यात आले होते. या वधू वर परिचय मेळाव्याला Dhule, नंदुरबार, जळगाव, नाशिक शहर, इतर जिल्ह्यातील वर वधू मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. वधू वर मेळाव्याच्या माध्यमातून अनेक विवाह या ठिकाणी जोडले जातात. काळाची गरज या ठिकाणी वधू वर मेळाव्याचे आहे. त्यामुळे अशी मेळावे घेण्याचे गरजेचे असल्याचे मेळाव्यात अध्यक्ष ॲडव्होकेट विलासराव झालटे तसेच डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने वधू वर व सह पालकांची आपली उपस्थिती लावली होती.
प्रतिसाद द्या. त्यांनी जय भीम केल्यावरती त्यांनाही उत्साह येईल जरा, कारण स्टेजवरती आल्यानंतर काय लटपट होते हे आम्हाला माहिती आहे.
माझे नाव भीमराव पुंजू गवडे, राहणार नंदुरबार, पंधरा सहा एक्क्याण्णव.
सव्वीस.
सर,
बर, अपेक्षा?
ऑफिसचा काही नाही सर माझे.
कशी पाहिजे मुलगी? कितवी शिकलेली पाहिजे?
दहावी.
दहावी झालेली पाहिजे. हा.
दहावी माझे.
मामांचं कुळ सांगा.
रामराजे.
हा, असं पूर्ण सांगा ना सगळं एक एक गोष्ट.
मेळावा याच्यासाठी आयोजकांनी किती कष्ट घेतले आहेत याची मला जाणीव आहे. एक महिन्यापासून रोज सकाळ संध्याकाळ दिवसभर जवळजवळ ते लिस्ट बनवणं, प्रत्येकाचे फोन अटेंड करणं, प्रत्येकाचे बायोडेटा गोळा करणं आणि एवढा मोठा समुदाय आपल्या समाजाचा या ठिकाणी त्यांनी गोळा केला, याला आपण सर्वांनी न्याय द्यावा असं मला वाटतं. आताच वक्ते बोलले की अतिशय महत्त्वाचा क्षण असतो विवाह म्हणजे, आणि विवाहाचे काही निकष असतात मित्र हो. तरुण मुलामुलींमध्ये सुंदर पाहिजे, शाहरुख खान पाहिजे, सलमान खान पाहिजे. मित्र हो, हे सुंदरता किंवा बाह्य सौंदर्यापेक्षा तुम्ही आंतरिक सौंदर्य तुम्ही बघा, ते माणसं कसे आहेत हे बघा, त्यांचे आईवडील कसे आहेत, त्यांचे काका काकू कसे आहेत हे बघा तुम्ही. कारण की हे फक्त मुलामुलीचं मिलन नाही, हे दोन एक समाजातल्या चांगल्या मोठ्या एका ग्रुपचं मनोमिलन होत असतं. त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे तुम्ही रंगरूपाकडे फार काही जाऊ नका. थोडंफार उन्नीस बीस असलं तरी तुम्ही ते ॲक्सेप्ट करा. त्या मुलाचं शिक्षण बघा, त्या मुलीचं शिक्षण बघा, जोडतंय का हे बघा, आणि महत्त्वाचं म्हणजे माणसं बघा. तुम्ही प्रेमळ माणसं तुम्ही जर जोडले तर आयुष्यभर तुम्हाला प्रेम मिळत राहील, आनंद मिळत राहील आणि ते सक्सेसफुल मॅरेज होत राहील असं मला वाटतं.
करतात, पण त्यांना सुद्धा आपले हे समाजधुरीण कसं त्यांना दाबून ठेवतात आणि त्यांना गप्प करतात याचं मी एक छोटं उदाहरण देतो मित्र हो. या आपल्या लुंबिनी बुद्धविहारचं सर्व सर्व आणि ज्यांनी उभं केलं ते भैयासाहेब पवार, त्यांनी सांगितलेला किस्सा. एक दहावी पास झालेला मुलगा, आपल्या समाजातला मुलगा, आणि कर्मधर्म साहेबांना त्याला कोर्टामध्ये शिपाईची नोकरी मिळते मित्र हो. मग साहजिकच आपले नातेवाईक वगैरे त्या ठिकाणी त्यांच्याकडे नातं जोडण्यासाठी जातात, आमची मुलगी ही आहे ती आहे. तर तो मुलीचा त्या मुलाचा वडील आणि तो मुलगा म्हणतो, तो दहावी पास झालेला, कसा बसा पस्तीस टक्क्यावर चाळीस टक्क्यावर पास झालेला असेल, तो मला म्हणतो मला बी एस सी मुलगी पाहिजे. मित्र कुठे जोडतं काय हे? तर हा जो प्रकार आहे ना आपल्या समाजामध्ये तुम्ही कधीच घडू नका देऊ. योग्य पद्धतीने योग्य जोडेल तेच. मी तुम्हाला ते पण म्हटलं की उन्नीस बीस असेल तरी चालेल, पुढे आयुष्यामध्ये तुम्हाला करता येतं ना. आज जर तुम्ही B A B S C B com असाल तर पुढे तुम्हाला एम कॉम करता येईल, नेट सेट करता येईल, पी एच डी करता येईल. अनेक असे मोठे मोठे उदाहरण आहेत या ठिकाणी आणि तुमच्यामुळेच आपला समाज हा पुढे समृद्ध होणार आहे, मोठा होणार आहे. या ठिकाणी जमलेले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.